निधी देत असताना लाडक्या बहिणींना ज्या लाडक्या बहिणी आदिवासी घटकामध्ये मोडल्या जातात त्यांना त्या विभागातनं निधी देण्यात आहे ज्या माझ्या लाडक्या बहिणी सामाजिक न्याय विभागामध्ये मोडतात त्या घटकात मोडतात त्यांना त्या विभागाकडनं निधी आहे आणि ज्या स बाकीच्यांना सर्वसाधारणमध्ये दिलं आहे ह्याच्यामध्ये म्हणजे मला तर काही वेगळं केलंय ते असं काही वाटत नाही आणि एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता यायला सुरुवात झाली लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये एप्रिलचा हप्ता आता जमा होतो गेल्या काही दिवसांपासून सगळ्या लाडक्या बहिणींना एप्रिलच्या हप्त्याची प्रतीक्षा होती मात्र आता लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचा हप्ता यायला सुरुवात झाली एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता आता येतोय लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये एप्रिलचा हप्ता जमा होतो मी त्या बाबतीत ऐकायक थांबा असे पैसे कोणी तुम्हाला काही माहिती घेत नाही काही नाही आपलं त्यावेळेस ही <laughs> <laughs> मुख्यमंत्र्यांच्याही कानावर ही गोष्ट घातली आपण अर्थसंकल्प सादर करत असताना विशेषतः एससी आणि एस टी मध्ये त्या त्या घटकाकरता बजेटमध्ये लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये तरतूद त्या बाबतीमध्ये करतो आणि बाकीच्या घटकांना जनरल बजेटमध्ये तरतूद त्या करत असतो विकासाच्या योजना देत असतो आता आपल्याला विकास कामावर कुठलाही परिणाम होणार नसेल आता ते तर सगळे म्हणत होते की लाडकी बहीण योजना पण निवडणूक झाल्यानंतर बंद करतील आम्ही चालू ठेवलेली आहे एक मिनिट थांबा अरे थांब ना बाबा आम्हाला राज्य चालवायचंय आपण पत्रकार मित्रांनो आतापर्यंत वेगवेगळ्या वेग निवडणुकीमध्ये सगळे कार्यक्रम काढा एकदा तर आम्ही दोन हजार चार साली मोफत वीज माफी म्हणून बिलं दिले आणि नंतर सरकार आम्ही पण त्याच्यातले घटक होतो आल्यानंतर तो, आल्यान तो निर्णय मागे घेतला का घेतला तर तो राज्याला आर्थिक बाबतीमध्ये परवडणारा नव्हता शेवटी आपल्यालाही माहिती आहे की महायुतीच्या वतीनं जे काही जाहीरनामा दिला त्याच्यापेक्षा जा अधिक रकमाचा जाहीरनामा हा महाविकास आघाडीने दिलेला होता की जो कदापि अस्तित्वात येणं शक्यच नव्हतं कारण तेवढा भार मी पण इथं अनेक वर्ष अर्थमंत्री म्हणून काम करतो आहे तेवढा भार उचलणं हे शक्य नव्हतं पण बरेचसे राज्यकर्ते असंही करतात की आल्यावर पुढं बघता येईल नंतर आपण ठरू पण लोकांना आपल्याकडं वळवण्याच्याकरता आपल्या पक्षाच्या उमेदवारांना मतदान करावं अशा पद्धतीनं आकर्षित करण्याच्याकरता अशा गोष्टी देश पातळीवर आणि वेगवेगळ्या राज्य पातळीवर होत असतात त्याबद्दल सगळ्यांनीच गंभीरपणे विचार करण्याची गरज आहे की उद्याच्याला घोषणा केल्या जातात आणि नंतर घोषणेच्या त्या घोषणा प्रत्यक्षात कृतीमध्ये आणता येत नाही त्यावेळेस तिथं थोडंसं वेगळा निर्णय घ्यावा लागतो मग शेतकऱ्यांची कर्जमाफी होणारच नाही हा ठाम निर्णय असं कोणी तुला सांगितलं असं कोणी तुला सांगितलं असं कुठल्याही पक्षाचा उद्या मुख्यमंत्री तू झाला ना बेटा तरी तू तसा निर्णय घेऊ शकत नाही त्या त्यावेळेची परिस्थिती बघून काय परिस्थिती आहे शेतकऱ्याचं नैसर्गिक संकट काय आहे त्या सगळ्या गोष्टी बघून त्या त्यावेळेस ते निर्णय घेतले जातात मागं देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांनी एकदा कर्जमाफीचा निर्णय घेतला यू पी एचं सरकार केंद्रात असताना त्यांनी एकदा कर्जमाफीचा निर्णय त्या ठिकाणी घेतला त्याच्यानंतर आत्ता उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही जे सरकार स्थापन केलं त्यावेळेस कर्जमाफीचा निर्णय झाला म्हणजे आत्तापर्यंत महाराष्ट्रामध्ये तीन वेळेला कर्जमाफीचे निर्णय झालेत ही गोष्ट आपल्याला कुणाला नाकारता येणार नाही आजच्या घडीमध्ये काही गोष्टी प्रत्यक्षात कृतीत करण्याच्याकरता काही अडचणी असतील तर त्याचा व्यवस्थितपणे विचार करून ज्यावेळेस आपल्या राज्याच्या अर्थव्यवस्थेला झेपेल आणि त्याच्यातून इन्फ्रास्ट्रक्चरच्या विकास कामावर कुठलाही परिणाम होणार नसेल आता ते तर सगळे म्हणत होते की लाडकी बहीण योजना पण निवडणूक झाल्यानंतर बंद करतील आम्ही चालू ठेवलेली आहे आशा चाललेली होती आशा चाललेली होती आज मोठ्या प्रमाणावर जळगाव धुळे नंदुरबार आणि काही यवतमाळ अशा जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांनी एकेकाळी त्यांनी महत्त्वाची पदं भूषवलेली आहेत मंत्रिमंडळामध्ये भूषवलेली आहेत विधिमंडळामध्ये भूचवलेली आहेत काही आत्ता विद्यमान ह्या निर्णय घेताना कॅबिनेटने घेतलेला आहे आपल्यालाही पत्रकार मित्रांनो माहिती आहे की निर्णय कॅबिनेट घेत असतं अर्थसंकल्प संपूर्ण आम्ही तयार केल्यानंतर त्याच्यावर सर्वांच्या सह्या असतात सर्वांच्या म्हणजे माजी एकनाथराव शिंदेसाहेबांची मुख्यमंत्र्यांची आणि मंत्रिमंडळात तर सगळेच असतं त्याच्यामुळे मंत्रिमंडळांनी मान्यता दिलेली आहे आम्ही तो तो आमचा अंतर्गत प्रश्न आहे तो काही वाट्यावर आणण्याचं काही कारण नाही आम्ही म्हणजे मुख्यमंत्री महोदय एकनाथराव शिंदेसाहेब मी संजय शिरसाट आम्ही एकत्र त्या बाबतीमध्ये बसू वाटल्यास उद्याच्या दोन तारखे सहा तारखेला चौंडीला कॅबिनेट मीटिंग आहे त्यावेळेस तिथं विषय काढला जाईल चर्चा केली जाईल समज गैरसमज असतील तर दूर केले जातील काही चुकला असेल तरी दुरुस्त केलं जाईल काही अडचण काही अडचण नाही ना आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बाबतीत एक सवाल उपस्थित होतो आहे दादा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बाबतीत एक सवाल उपस्थित होतो आहे की आधी जी आश्वासनं दिली खास करून जाहीरनाम्यामध्ये त्या बाबतीत आता तुम्ही हल्ली तुम्ही जे स्टेटमेंट करताय कर्जमाफी मी बोललो होतो का एकवीस एक मिनिट थांबा एक एक मिनिट थांबा आम्हाला अरे थांब ना बाबा आम्हाला राज्य चालवायचं आहे आपण पत्रकार मित्रांनो आत्तापर्यंत वेगवेगळ्या निवडणुकीमध्ये सगळे कार्यक्रम काढा एकदा तर आम्ही दोन हजार चार साली मो मोफत वीज माफी म्हणून बिलं दिली आणि नंतर सरकार आम्ही पण त्याच्यातले घटक होतो आल्यानंतर तो, तो निर्णय मागं घेतला का घेतला तर तो राज्याला आर्थिक बाबतीमध्ये परवडणारा नव्हता शेवटी आपल्यालाही माहिती आहे की महायुतीच्या वतीनं जे काही जाहीरनामा दिला त्याच्यापेक्षा जा अधिक रकमाचा जाहीरनामा हा महाविकास आघाडीने दिलेला होता की जो कदापि अस्तित्वात येणं शक्यच नव्हता कारण तेवढा भार मी पण इथं अनेक वर्ष अर्थमंत्री म्हणून काम करतो आहे तेवढा भार उचलणं हे शक्य नव्हतं पण बरेचसे राज्यकर्ते असंही करतात की आल्यावर पुढं बघता येईल नंतर आपण ठरू पण लोकांना आपल्याकडं वळवण्याच्याकरता आपल्या पक्षाच्या उमेदवारांना मतदान करावं अशा पद्धतीनं आकर्षित करण्याच्याकरता अशा गोष्टी देशपातळीवर आणि वेगवेगळ्या राज्य पातळीवर होत असतात त्याबद्दल सगळ्यांनीच गंभीरपणे विचार करण्याची गरज आहे की उद्याच्याला घोषणा केल्या जातात आणि नंतर घोषणेच्या त्या घोषणा प्रत्यक्षात पूर्तीमध्ये आणता येत नाही त्यावेळेस तिथं थोडंसं वेगळा निर्णय घ्यावा लागतो मग शेतकऱ्यांची कर्जमाफी होणारच नाही हा ठाम निर्णय का माहितीचा असं कोणी तुला सांगितलं असं कोणी तुला सांगितलं असं कुठल्याही पक्षाचा उद्या मुख्यमंत्री तू झाला ना बेटा तरी तू तसा निर्णय घेऊ शकत नाही त्या त्यावेळेची परिस्थिती बघून काय परिस्थिती आहे शेतकऱ्याचं नैसर्गिक संकट काय आहे त्या सगळ्या गोष्टी बघून त्या त्यावेळेस ते निर्णय घेतले जातात माग देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांनी एकदा कर्जमाफीचा निर्णय घेतला यू पी एचं सरकार केंद्रात असताना त्यांनी एकदा कर्जमाफीचा निर्णय त्या ठिकाणी घेतला त्याच्यानंतर आत्ता उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही जे सरकार स्थापन केलं त्यावेळेस कर्जमाफीचा निर्णय झाला म्हणजे आत्तापर्यंत महाराष्ट्रामध्ये तीन वेळेला कर्जमाफीचे निर्णय झालेत ही गोष्ट आपल्याला कुणाला नाकारता येणार नाही आज आजच्या घडीमध्ये काही गोष्टी प्रत्यक्षात कृतीत करण्याच्याकरता काही अडचणी असतील तर त्याचा